नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण बेडगच्या हिंद केसरी धाब्याच्या पुढच्या बाजूला आहोत आणि या ठिकाणी एक ट्रक पलटी झालेला आहे. हा ट्रक सांगलीतून MIDC इथून पोल्ट्री खाद्य भरून अथणीला चालला होता. रात्री 1:30च्या सुमारास या ट्रकचा अपघात झाला आणि अपघाताचं नेमकं कारण आपण पाठीमागे बघू शकतोय. हा मातीचा ढीग एका बाजूला रस्त्याच्या टाकलेला आहे आणि तिकडे 1.5 ते 2 फूट रस्ता उकरलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये या ड्रायव्हरनी काय करायचं, ह्या वाहनधारकांनी काय करायचं असा प्रश्न आहे. कारण ह्या रस्त्याच्या चाललेल्या कामाला कुठेही तुम्ही बघताय, आता इकडं कॅमेरा जरा इकडे करा, इकडे बघताय की तुम्ही साईडला पोती ठेवलेली आहे, तीही 50-50 फूट अंतरावर ठेवलेली आहे, त्याला कोणतेही स्टिकर नाही, काय नाही आणि रस्त्याची खुदाई 1.5 ते 2 फूट केलेली आहे. मात्र इकडं जर आपण बघितलं तर मातीचा मोठाचा मोठा ढीग रस्त्याच्या एका बाजूला टाकून तो रस्त्याच्या वर आलेला आहे. मग या कॉन्ट्रॅक्टरांचं नेमकं काय करायचं? हॅम मधून हा रस्ता मंजूर झालेला आहे. 2-2 2.5-2.5 किलोमीटर जर एक बाजूची साईड पट्टी उकरली गेलेली असेल, त्याला काही संरक्षक गोष्टी केलेल्या नसतील तर असेच अपघात होणार, यात दुमत नाही. कारण कुलस्वामिनी मंगल कार्यालयाजवळ परवाच एक व्यक्ती मृत झाला, एक व्यक्ती मेला आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या या मातीच्या ढिगामुळं आणि इकडल्या खुदाईमुळं तो व्यक्ती मेला. म्हणजे अनेकांचे जीव ह्या हॅम रस्त्यामुळे गमवावे लागणार आहेत का? संबंधित जे काही कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी ही बाब लक्षात घ्यायला पाहिजे आणि साईडला अतिशय चांगले असे दिशादर्शक बसवले पाहिजेत, गार्ड लावले पाहिजेत. किंवा 1.5 ते 2 फूट जर रस्त्याची खोली उकरली असेल आणि जर ऍक्सिडेंट होत असतील तर आता आपण पाठीमागे बघू शकतोय ही ट्रक अतिशय नेस्तनाबूत झालेली आहे, यातलं खायलेलं आहे. या ट्रक मालकाचं सुद्धा सुदैवानं याच्यामध्ये जीवित हानी झालेली नाही, हे सुदैव आहे. त्यामुळं या रस्त्याचे जे काही अधिकारी असतील त्यांनी या गोष्टीची सजगता बाळगणं फार गरजेचं आहे. सुदैवानं बेडगच्या पुढं हिंद केसरीच्या धाब्याला लागून बेडग आरग रोडवर ही दुर्घटना घडली रात्री 1:30च्या सुमारास. सुदैवानं जीवितहानी झालेली नाही आणि असे अपघात टाळायचे असतील तर कॉन्ट्रॅक्टरनी योग्य ती काळजी घेणं अपेक्षित आहे.